हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, जीवन एक अश्वमेध या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. I hope सर्व छान असतील, स्वतःची आणि इतरांची काळजी घेत असतील. त्यासोबतच मित्रांनो, आयुष्य जगत असताना दुःख हे भरपूर आहे. त्या दुःखाला फेस करत आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आपल्या समाजात एक चित्र तुम्ही बघितलं असेल की बाप आणि मुलगा या नात्यांमध्ये दुरावा निर्माण झाला आहे, शाब्दिक चकमक वाढलेली आहे किंवा वाद निर्माण झाले आहे. आपण आज अशी स्टोरी बघणार आहोत, एक सत्य घटना आहे की ते समाजात कुठे ना कुठे घडते, तुमच्या नजरेस पण आली असेल. म्हणून एक सामाजिक परिवर्तन व्हावं यासाठी आजची स्टोरी तुम्ही नक्की ऐका. त्यातून होईल असं की जे काही माझे मित्र असतील त्यांना लगेच राग येतो किंवा समजूतदारपणा त्यांना मिळेल की असं नको करायला पाहिजे, ते त्याचे परिणाम काय होतात आणि त्यातून काय गोष्टी घडतात. एक छोटासा संकल्प. आपण आपल्या स्टोरीकडे जाऊया, कारण वेळेची काहीतरी सीमा असते. म्हणून तुम्हाला बोर न करता आपली स्टोरी सॉल्व्ह करतो. त्या स्टोरीमध्ये प्रामुख्याने एक साधारण कुटुंब, कष्ट करा भाकरी खा याप्रमाणे, म्हणजे आपलं पोट हातावर घेऊन जगणार, काम करणार तरच मिळणार, नाहीतर नाही. आणि या जगामध्ये कोणी कोणाला देत नाही. मित्रांनो, प्रामुख्याने आई बाबा, अविनाश नावाचा मुलगा आणि त्याला दोन बहिणी. अविनाश नावाचा मुलगा जर तुम्ही जाणून घेतला तर तुम्हाला सर्व स्टोरी समजेल. अविनाश नावाचा मुलगा असा आहे की प्रत्युत्तर देणारा, रागीट, समजून न घेणारा आणि फटकळ स्वभावाचा. समजलं? ऑपोजिट आता आपली स्टोरीच आहे मुलगा आणि बाप यावर. तर बाप कसा असेल? बाप समजूतदार, समजून घेणारे वडील आहेत आणि काबाड कष्ट करणारे आहेत. त्यांना जर कोणी वरच्या आवाजात बोललं तर ते खाली मान घालून ऐकून घेणारे. आता तुमच्या डोळ्यासमोर सर्व चित्र उभं आलं. आपण आपल्या स्टोरीकडे जाऊया. हा प्रपंच असाच चालू असतो. मग त्यामध्ये सकाळी उठायचं, जे मिळेल ते काम करायचं. बहिणी पण घरचं काम करणार, शेतात जाणार किंवा शाळेत जाणार, असं प्रपंच चालू असतो. एक दिवस असा येतो की बाप आणि मुलाचं भांडण होतं. कारण कोणतं की एक दिवस त्याचे वडील <clears throat> दारू पिऊन येतात. आता ते दारू पिलेले असतात आणि अविनाश त्यांना बोलतो की तुम्ही दारू पिऊन आला तर तुम्ही गप्प बसा. त्याचे वडील म्हणजे एक बडबड करणे किंवा आपण बघितलं असेल समाजात की त्याचे वडील बोलत असतात <clears throat> की तू तुझं चांगलं बघ. म्हणजे त्याच्या वडिलांचा हेतू चांगला असतो, फक्त एवढंच असतं की ते दारूच्या नशेत बोलत असतात. त्याचे वडील त्याला बोलत असतात की आमचा पूर्ण हयात गेली, तू तुझं आयुष्य तुझं खराब करू नको. म्हणजे त्यांचा हेतू चांगला असतो की आपल्या मुलाचं कुठेतरी चांगलं होईल. पण अविनाशला रागीट, तुम्ही सर्व सुरुवातीलाच बघितलं की त्याचा स्वभाव कसा आहे, रागीट, फटकळ प्रत्युत्तर देणारा. तर अविनाशला ते बोलतात, रात्र झालेली असते, 8-9ची वेळ असते. अविनाश बसलेला असतो, वडील येतात, दारू पिऊन त्याला बोलतात की तू अजून तुझं वय आहे, तू चांगलं तरी काम बघ किंवा काही जॉब बघ, आमच्यासारखं करू नकोस. असा त्यांचा हेतू शुद्ध असतो. पण होतं काय, ते दारूच्या नशेत बोलल्यामुळे ह्या अविनाशला भयंकर राग येतो. रागाची लेवल अशी असते की तो त्यांना अपशब्द पण बोलतो, जसे की अरे तुरीची भाषा, तुला काय कळतं काय, तू मी माझं बघून घेईल, तू तुझं बघ, तू दारू पितोस, म्हणजे असं तसं ते अपशब्द होतात. म्हणजे आणि बाप आणि मुलाचा वाद होतो, थोडं शाब्दिक चकमक होते. आणि हा अविनाश कंटाळलेला असतो वडिलांना की सदरचं तुमचं असं दारू पिऊन यायचं घरी, तमाशे करायचं, लोक बघतात, आणि यातून ते भांडणं चालू होतात. रागाच्या भरात अविनाश एक चुकीचा निर्णय घेतो की मी इथे राहणारच नाही. नवीन रक्त असतं, सडसड करणारच, आणि स्वभाव म्हटल्यावर ते रक्तात असणारच ना की भांडण होतं, शाब्दिक चकमक झालेली असते, भांडण नाही, शाब्दिक चकमक. मी इथे राहणार नाही, मला इथून जायचंच आहे. वडील त्याला दारूच्या नशेत असताना फक्त एक वाक्य चुकीचं बोलतात की हा मग तू तुझं बघ, काय ते करायचं असेल तू तुझं कर. म्हणजे आपण चांगलंच घेतो असतो, पण तो वाईट अर्थाने घेतो की माझे वडील मला असं बोलतात की तू इथून निघ, असं तसं. मग नवीन रक्त असतं आणि 22 वर्षाचा असतो, <clears throat> म्हणून त्याला राग येतो. रागाच्या भरात तो निर्णय घेतो आणि बोलतो, मी राहणार नाही तुमच्याजवळ, तुम्हाला काही डोकं नाही, असं कसं बोलून बॅग वगैरे काय ते 2-3 कपडे बॅगमध्ये भरतो आणि आपलं घर सोडतो. आई विनवणी करते, रडते, बहिणी रडतात की दादा जाऊ नकोस. आई बोलते, अरे अविनाश तू कसा जाणार, कुठे राहणार? तो बोलतो, मी राहील कुठे पण, भीक मागेल खाईल, तुमच्याजवळ राहणार नाही, तुम्हाला माझी किंमत नाही, असं काहीतरी बोलून तो घराच्या बाहेर पडतो. बस पकडतो आणि आता तो कुठे जाणार, तर स्वप्नांची नगरी मुंबई. तो मुंबईला निघाला. आता त्याच्या आयुष्याला खरं कलाटणी किंवा एक वळण लागणार होतं. वळण असं की त्याला तेल मिठाचे भाव कळणार होते. रागाच्या भरात माणूस निर्णय घेतो, नंतर त्याला पश्चाताप या गोष्टीचा होतो की आपली चूक कुठे झाली. आई समजून सांगत होती की बाळा नको जाऊस, कसा राहशील, काय राहशील, बाप आहे समजून घे, दारूच्या नशेत बोललं. पण याला वाईट वाटलं होतं, नवीन रक्त, नवीन ते सर्व, ते वयच तसं असतं.
याला वाईट वाटलं. हा भाऊ उठला, बॅग वगैरे भरली आणि गाडीमध्ये बसला. बस, गाडी म्हणजे गावातून बसच जातात ना, बसमध्ये बसला आणि मुंबईकडे निघाला. रेल्वे स्टेशनवर गेला, बसला बाकावर तिथं. आता रेल्वे स्टेशनवर गेला. आता हा घरून निघाला होता, रात्र झाली होती, रडतो. <laughs> पहिलं पाऊल तेच उचलतात ना, नवीन रक्त. रडतो त्या स्टेशनवर, खूप रडतो. माझे वडील असेच आहे, तसेच आहे, स्वतःला दोष, परिस्थितीला दोष. आजचा एक तरुण हाच करतो प्रामुख्याने, हेच भूमिका बजावतो. रागात असला, राग क्षणिक असतो, म्हणून कोणत्याही तरुणाने राग करू नका. जातो, बसलेला असतो, रेल्वे स्टेशनवर बसलेला असतो, डोळ्यासमोर पूर्ण आता आयुष्याचा प्रवास चालू झालेला असतो. जे तरुण मित्र असतील त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा, त्यातून काय परिणाम होतात ते कळतील. याला तेल मिठाचे भाव काही माहीत नसतात, घर काय असतं, घरचा जो सुखाचा एक घास काय असतो फॅमिली सोबत. असू दे, वडील बोलले, त्यांचा हेतू शुद्ध होता, भांडणं झाला असं आईने समजून सांगितलं होतं, पण याने काही ऐकलं नाही. आता हा बसलेला आहे रेल्वे स्टेशनवरती गाडीची वाट बघत. रेल्वे स्टेशन कसं असतं माहित आहे. मग तिथे एक भिकारी बाई येते, त्याला त्रास देते, मला पैसे दे. हा देतो, काय असेल त्याच्याकडे 2-3 रुपये हा त्या भिकारीला देतो. याला आईची आठवण येते की माझी आई, माझ्या बहिणी, घर तर सोडून आलेला आहे, बसलेला आहे, रडतोय, खूप रडतो रडतो, कोणाला दुःख दाखवत नाही. अश्रू असे येतात, असं पुसतो हाताने आणि बसलेला असतो. तेवढ्या त्याला भूक पण लागलेली असते, पण हा दाखवत नाही. मग शेजारी स्टॉल असतो, दुकान असतं स्टेशनवरती, तिथे जातो, तिथून बिस्किट घेतो, खातो, पाणी पितो. तोपर्यंत गाडी लागलेली असते मुंबईसाठी. गाडीमध्ये बसतो, म्हणजे रेल्वेत. रेल्वेत बसल्यानंतर याचं डोळ्यातून अश्रू चालूच असतात की माझे वडील मला माझा तिरस्कार करतात, माझा राग करतात, माझ्याशी चांगलं बोलत नाही. पण खरं चूक याचीच असते. ते याला चांगलं सांगतात, त्यांची चूक असते की फक्त दारूच्या नशेत याला कंटाळा आला असतो. झालं, हा सरळ जातो, मुंबईला पोहोचतो. सकाळी मुंबईला पोहोचल्यानंतर उतरतो. आता मुंबई म्हणजे स्वप्नांची नगरी. याचा आत्ता नाही कोणी तिथे राहणारा नाही, काय नाही, कसं राहणार, कसं सर्व्हाइव्ह करणार, मोठा प्रश्न डोळ्यासमोर उभा असतो. म्हणून राग करू नका. आई वडील काही चुकीचं बोलले असतील तर क्षणासाठी मित्राकडे निघून जावा, कुठे असेल तिथे जावा, पण राग करू नका. रागाने काय आपलाच आपलंच नुकसान होतं. राग अतिशय वाईट. आता अविनाशने राग केला, घर सोडलं, मुंबईला आला. आता याला तेल मीठ भाव सर्व करणार. बघूया, हा रेल्वे स्टेशनच्या बाहेर येतो, याचा प्रवास चालू झाला. गावातला मुलगा काबाड कष्ट करणार, पण अविनाशमध्ये एक चांगली गोष्ट होती, तो कष्टाळू होता, प्रामाणिक होता, फक्त फटकळ स्वभावाचा होता. तर त्याच्यामुळे संघर्ष चालू झाला. आता हा तर मुंबईमध्ये आहे. आता मुंबई म्हटलं म्हणजे धावपळ, ते ट्रेन, लोकल ट्रेन आणि वडापाव. भूक लागली असल्यामुळे सकाळी हा सकाळी सकाळची वेळ असते, 8-9 वाजलेले असतात. त्याला भूक, याच्या पोटामध्ये आग लागली असते, कारण याच्या पोटात काहीतरी पाहिजेच ना. बिस्किट रात्री खाल्लेलं होतं. सकाळी हा उतरला 8-9ला, तो स्टॉलवर जातो, तिथे वडापाव फेमस, तिथे वडापाव घेतो, खातो आणि पाणी वगैरे पितो. भटकंती चालू होते. आता कुठे राहणार हा पण एक प्रश्न असतो. राहण्यासाठी आता काम पाहिजे असतं. काम करणार तरच सर्वाईव्ह करणार. आजच्या तरुणाला हा प्रश्न, हे बेसिक नॉलेज नसतं. राग महत्वाचा. मग होतं असं, आता काम मिळणार कुठं? काम शोधतो. आता तुम्हाला एक गोष्ट माहित असेल, कारण माझे सर्व जे मित्र व्हिडिओ बघताय त्यांना एक गोष्ट माहित असेल की मुंबईमध्ये काम मिळतं, फक्त करणाऱ्याची क्षमता पाहिजे. आता हा असा भटकंती करत असताना बिल्डिंगचं काम चालू असतं. सिटीमध्ये माहित आहे ना, बिल्डिंगचं काम चालू असतं. तिथे जातो, तिथे ते लोक असतात, त्यांना विचारतो मला काम पाहिजे. आणि हा ते बोलतात ठीक आहे, तुला काम देऊ, तू इथेच राहा आमच्यासोबत. आणि हा राहायला सुरुवात करतो, काम करतो. त्या पिरियडमध्ये आईवडिलांचा जो मानसिक त्रास होतो तो त्या गोष्टीची याला काहीच जाणीव नसते. आईला टेन्शन येतं, माझ्या सोन्यासारखा मुलगा, माझा लहानपणापासून याला सांभाळलं. बापाला पण वाईट वाटतं की मी याला काही चुकीचं बोललो, याच्या चांगल्यासाठी, याचं चांगलं होईल म्हणूनच बोललो की बाबा तुझं वय आहे. फक्त एक त्यांना पण पश्चाताप होतो या गोष्टीचं की मी दारूत बोललो, याला नशेत बोललो. बहिणी पण रडतात की भाऊ निघून गेलाय, फोन करतात तर हा फोन स्विच ऑफ करून ठेवलेला असतो याने. त्यांना वाईट या गोष्टीचं वाटतं की डोळ्यासमोर हसायचा, काम करायचा, रागीट होता, कसा असला तरी मुलगा मुलगा असतो. बाप म्हणजे बोलला तर मग मनावर नाही घ्यायचं एवढं. याने घेतलेलं असतं. आता याचे आता याला सर्व कळणार. आता याने वडापाव खालून दिवस केला, याला काम पण मिळालं असतं तिथे, मिस्त्री म्हणजे ते बिल्डिंग वगैरे बांधतात कंस्ट्रक्शन साईटला, तिथे काम करतो. तिथेच राहायची सोय याची होते. हा तिथेच काम करतो. फक्त अविनाशने मूर्खपणा हा केला असतो की मोबाईल असतो तो स्विच ऑफ करून ठेवला असतो. हा काम इकडे करत असतो, पण त्याला फक्त त्याची पडलेली असते, म्हणजे तो त्याच्याच धुंदीत असतो. इकडे काय होत आहे, बहिणी रडताय, आई रडते, बाप पण रडतोय की याला चुकीचं काय बोललो होतं अविनाशला मी? फक्त एवढंच बोललो की बाबा तुझं वय आहे आणि तू तुझा मार्ग बघ, चांगला मार्ग बघ, एवढं बोललो. फक्त एक चुकीचं बोल, म्हणजे दारूच्या नशेत बोललो, एवढं चुकलं माझं, बाकी तर मी चांगलंच बोललो. वडील पण त्याला कॉल करतात, हा भाऊसाहेब फोनच उचलत नाही. त्याचं चांगलं चालू असतं तिकडे काम वगैरे. ते दुपारी हॉटेलमध्ये जायचं, 50 रुपयेवाली ते राईस प्लेट खायची. असे दिवस ढकलत ढकलत एक महिना होतो. तोपर्यंत याचा राग, रुसवे फुगवे काय असेल अविनाशचा, तो कमी झालेला असतो. कारण त्याला कळलं असतं, घर ते घर असतं, घरची सर कुठे पूर्ण होत नाही. आईच्या हाताचे जे चपाती असेल, भाकरी असेल ना, त्यामध्ये जी पॉवर आहे ते कुठेच नाही. ते प्रेम आहे ते कुठे नाही मिळणार. पैसा भरपूर कमवत होता अविनाश, पण त्याला त्या गोष्टी आठवत होत्या. तो रिमेंबर कर, म्हणजे त्याला रिमाइंड होत होत्या की मी माझ्या आई मला कामावून आला किंवा काय आला तर मला चहा जागेवर मिळायची, जेवण जागेवर मिळायचे, कपडे धुवून मिळायचे, मला इथे सर्व करावं लागतं. पण याचा जो राग होता, त्या रागाच्या भरात त्याने घर सोडलं होतं. तो राग त्याच्या मनात होताच की माझे वडील मला असे बोलले, माझे वडील असे बोलले. आणि मग याला एक महिना होतो, हा काम करत करत पैसे साठवतो. आणि एक दिवस असा येतो की हा फोन चालू करतो आणि त्याच्या गावात यात्रा असते, त्याच्या गावात यात्रा असते आणि मग हा अविनाश यात्रेसाठी गावी येतो. आता अविनाश गेला तर होता रागात, एक महिना काम केलं होतं त्यांनी ते बिल्डिंगचं वगैरे तिथे कंस्ट्रक्शन साईटला. आता जो अविनाश आला ना घरी, त्याच्यामध्ये खूप बदल झाला होता. आता त्या पिरियडमध्ये ते कसा राहिला असेल, कसा झोपला असेल, काय खाल्लं असेल, त्याला सर्व, जो बाहेर गेलेला आहे त्याला सर्व कळतं. तेल मिठाचे भाव, कपडे कसे धुवावे लागतात, खर्च किती होतो, काय कमवतो, जे घरी मिळतं ते कुठेच मिळत नाही, या गोष्टीची जाणीव अविनाशला झालेली असते. घरी येतो, बहिणी खुश होतात की भाऊ आला, आई पण खुश होते, वडिलांना तर भारीच वाटतं, पण वडील बोलून नाही दाखवत. पण हा जो अविनाश घरी आला असतो यात्रेला, ह्या अविनाशला मन परिवर्तन हा एक भाग असतो, ते झालं असतं त्याचं, की माझे वडील जे बोलत होते ते बरोबरच होते, फक्त मी ते चुकीचं घेतलं, ते चुकीचं समजून घेतलं मनावरती. ते चांगलं घेतलं असतं तर माझ्या आयुष्याचं सोनं झालं असतं. त्याला त्या गोष्टीचा पश्चाताप झाला असतो एक महिन्यामध्ये. वडिलांजवळ जातो, वडील बसलेले असतात, वडिलांना जातो आणि वडिलांच्या पायाला धरून रडतो.
की बाबा, माझं चुकलं, मी जे काही केलं त्या गोष्टीचं मला समजलं एक महिन्यामध्ये की तुमचा काय उद्देश होता या बोलण्यामागे. बापाच्या डोळ्यात पण पाणी येतं. बाप पण बोलतो, त्याचे वडील त्याला बोलतात की ठीक आहे अविनाश, चुका होतात आणि तू तर माझा मुलगा आहेस, तू चुकला किंवा हे केलं, पण राग करू नकोस कधी. रागाच्या भरात जो कोणी निर्णय घेतो तो घेऊ नकोस. बाकी आयुष्य तर चालूच राहणार आहे, या गोष्टी प्रपंचामध्ये चालूच राहणार आहेत. त्यासाठी छोट्या गोष्टीवरून क्षणिक राग डोक्यात घेऊन असं निर्णय घेऊ नकोस. तू गेला पण आम्हाला जो मानसिक त्रास झाला तो खूप भयंकर होता, तो त्याची भर नाही निघणार. म्हणजे ती वेळ कशी काढली आम्हाला माहित आहे, तू काय स्विच ऑफ करून ठेवला असं त्यांचं बोलणं होतं. अविनाश बोलतो माझं चुकलं बाबा, मी याच्या पुढे असं जाणार नाही. आणि आईला पण बघतो, आईला पण सांगतो, आई मला तू कसं जेवण द्यायची वेळेवर, चहा द्यायची. बहिणींना बोलतो माझे कपडे कसे धुवून ठेवायचे व्यवस्थित नीटनेटकेपणाने वगैरे, असं सर्वांना समजून सांगतो. मग सांगतो तिथे प्रसंगांना सुरुवात होते. आणि बघा, एवढा राग येणारा मुलगा, त्याचं मन परिवर्तन झालं असतं. तिथे काम केल्यानंतर त्याने काय फेस केलं असतं. तो वडिलांना सांगतो की मी गेलो, उतरलो मुंबईला, जसं पाऊल ठेवलं, माझ्या पोटात भूक, मला भूक लागली होती. मग त्याला सर्व आठवलं की माझी आई मला चपाती भाकरी काय जे न्याहारी सकाळी सकाळी द्यायची, मी वडापाववर दिवस काढले. हॉटेलमध्ये जे टाकतात ना, सोडा टाकलेला भात खाल्ला, 50 रुपये राईस प्लेट मिळते, पण जे आईच्या हाताचं जेवण होतं ते खूप मिस केलं. रडतो, खूप रडतो. पैशाला किंमत नाही, माणसांना किंमत आहे, म्हणून माणसांना किंमत द्या. वडील काही जर चुकीचं बोलले तर टोकाचे पाऊल आजचा तरुण उचलतो, तसाच म्हणजे अविनाशने उचलला. अविनाशने उचलला असतो. अविनाश आता त्याची व्यथा सांगतोय सर्व की मी गेल्यानंतर वडापाव खाल्ला, मग मी असं भटकंती करत होतो, फिरत होतो, मला बिल्डिंग बनवतात किंवा कन्स्ट्रक्शन साईटला मला ते हमाली काम ते मिळालं. त्यानंतर मग तिथेच राहायचो. तिथे पण ते लोक शिवीगाळ हे ते, जर चुकलं तर काही बोलायचे, बडबडायचे. असं तो सर्व प्रसंग वडिलांना सांगत होता. वडील भावूक होऊन डोळ्यात वडिलांच्या पाणी होतं की याला चुकीचं असं मी काय बोललो आणि हा टोकाचा निर्णय घेऊन निघून गेला, त्यामध्ये याने स्विच ऑफ केलेला. असू दे, सर्व ते विसरतात, कारण बापाचं मन हे खूप मोठं असतं, विशाल समुद्रासारखं असतं.
याला त्याची चुकी कळली असते की मी किती मूर्खपणा केला. म्हणून आजच्या तरुणांसाठी हा व्हिडिओ होता आणि ही स्टोरी सत्य घटना आहे, असं समाजात घडलेलं आहे. फक्त नाव वगैरे बदलून सांगितलं. मित्रांनो, म्हणून राग करू नका. आईवडील आईवडील असतात. या आईवडील सोडले तर या जगात आपलं कोणीच हक्काचं नाही. हे जीवन एक क्षणभंगूर आहे. कधी काय होईल, काय अनुभव येतील, म्हणून अनुभव घ्या. अनुभवातून माणूस घडत असतो. अनुभव हा शिक्षक आहे. कारण तुम्ही जर रागाच्या भरात चुकीचा निर्णय घेतला तर आपल्याला वाटतं आपण तो बरोबर घेतला, पण आपल्याला तेल मीठ प्रपंचाचं काही नॉलेज नसतं. नंतर आपल्याला त्या गोष्टीचा पश्चाताप होतो, रडतो. म्हणून ही वेळ आपल्यावर येऊ नये किंवा अशा गोष्टी फेस करत असाल तर जो समजूतदारपणा आहे ती भूमिका बजवा. शक्यतो आईवडिलांमध्ये जर भांडण पण झाले तर थोड्या क्षणासाठी मित्राच्या घरी बसा किंवा काय ते समजुतीने एकमेकांकडे मन व्यक्त करा. आपला बाप आपल्याला चुकीचं बोलतो असं नाही आहे. जे बोलतात ते अंतकरणाने बोलतात की आपल्या मुलाचं भविष्य कुठेतरी चांगलं होईल, हा त्यांचा एक शुद्ध हेतू असतो. नाहीतर या जगामध्ये प्रत्येक वळणावरती आपला सौदा करणारेच भेटतील, आपला उपयोग करणारेच भेटतील. फक्त आई बाबा सोडले तर या जगामध्ये कोणी कोणाचं नाही आहे. म्हणून आजच्या तरुणांना हा एक संदेश आहे की रागाच्या भरात टोकाचे निर्णय घेऊ नका. दुःख हे भरपूर आहे, भांडणं हे चालूच राहणार आहे. मग सुरुवातीलाच बोललो की हाताची कळ हाताला येणार आहे. अविनाश सारखे होऊ नका, कारण अविनाशला पण तापट स्वभावाचा होता, रागीट होता, फटकळ स्वभावाचा होता. शेवटी तेल मिठाचे भाव त्याला कळले आणि तो घरी आला. घर ते घरच, तर घरची सर कुठे पूर्ण होत नाही. आणि जर रागाच्या भरात निर्णय घेतला तर मोबाईल वगैरे स्विच ऑफ करू नका. माणूस चुकतो, ठीक आहे, पण एक चूक पुन्हा करू नका. आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल किंवा तुम्हाला काही अभिप्राय मला सांगायचा असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. मी यावरती अजून अभ्यास करणार, एक चांगलं रिअल ऑब्झर्वेशन करून एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा संकल्प करणार आणि जनजागृती होईल आजच्या तरुणांसाठी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला काय हरकत नाही. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.